नमस्कार, मी बाबू पोटे. आपण पाहताय संवाद मराठी लाईव्ह. सध्या निवडणुकांची धामधूम सुरू आहे. नगर परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्याने राजकीय पक्ष व्यस्त असल्याचं चित्र आहे. निवडणुका आल्या की पक्षांतरांचे वारे वाहू लागतात आणि विविध पक्षातील नेते पक्षात पक्षबदल करताना आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस अशा प्रकारचे अनेक पक्षप्रवेश झालेले आपण यापूर्वी सुद्धा पाहिलेले आहेत आणि भविष्यातही अशा प्रकारचे पक्षप्रवेश होत राहतील. मात्र कर्जत तालुक्यात जी एक मोठी घडामोड आता पाहायला आपल्याला मिळती आहे, ज्याची चर्चा गेली तीन चार दिवस मोठ्या प्रमाणात संपूर्ण मतदारसंघात सुरू आहे, ती घडामोड म्हणजे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांचे खंदे समर्थक आणि खरं तर या मतदारसंघाच्या संपर्काची जबाबदारी ज्यांच्या खांद्यावर होती ते पंकज पाटील महेंद्र थोरवे यांची साथ सोडून राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. ही खूप मोठी अशी खरं तर बातमी आहे, कारण पंकज पाटील यांची ओळख किमान खोपोली शहरात तरी, कारण खोपोली नगरपालिकेची सुद्धा निवडणूक हो होतीये, त्यामुळे पंकज पाटील यांची जी काय ओळख खोपोली शहरात होती ती प्रति आमदार अशीच ओळख होती. कारण जर का आपण मागचा काही काळ पाहिला, म्हणजे आमदारांची पहिली टर्म असेल, पहिलं पर्व असेल, त्यावेळेस एक वजन किंवा एक दरारा पंकज पाटील यांचा खोपोलीत आपल्याला पाहायला मिळत होता. एक त्यांचा वेगळा ऑरा होता आणि अनेक कार्यक्रमांमध्ये ज्यावेळेस आमदारांना यायला जमत नव्हतं, नसायचं किंवा एखादं भूमिपूजन असेल, एखादा सार्वजनिक कार्यक्रम असेल, त्या कार्यक्रमाला जर आमदार आले नाहीत तर त्या कार्यक्रमात आमदारांचे प्रतिनिधी म्हणून पंकज पाटील उपस्थित असायचे. आणि आमदारांच्या म्हणजे अगदी जसं आमदार सगळ्यात शेवटी बोलतात किंवा एखाद्या कार्यक्रमात आमदारांचं भाषण सगळ्यात शेवटी असतं, तशाच पद्धतीने पंकज पाटील यांचं भाषण सगळ्यात शेवटी असायचं. एक प्रकारचे प्रति आमदार अशी ओळख त्यांची खोपोली शहरात निर्माण झाली होती. महेंद्र थोरवे यांचा अत्यंत जवळचा विश्वासू आणि त्यांच्या जी काय त्यांची विधानसभेची वर्षभरापूर्वी निवडणूक झाली त्या निवडणुकीत अगदी एक पाऊल पुढे जाऊन काम करणारा कार्यकर्ता अशी पंकज पाटील यांची ओळख आहे. आणि इतका जवळचा आणि विश्वासू सहकारी महेंद्र थोरवे यांना सोडून राष्ट्रवादीत जातोय, ही राजकीयदृष्ट्या खूप मोठी आणि चर्चेत असणारी घडामोड आहे आणि त्यावरच आज आपण खरं तर बोलणार आहोत. पंकज पाटील यांना एक राजकीय वारसा आहे. त्यांचे वडील पुंडलिक पाटील, पुंडलिक उर्फ बंधू पाटील हे अनेक वर्ष <clears throat> राजकारणात आहेत.
पंकज पाटील यांच्या समवेत पुंडलिक पाटील सुद्धा राष्ट्रवादीचं घड्याळ हाती घेणार आहेत. खरं तर बंडू पाटील यांची ओळखच मुळात काँग्रेसी विचारसरणीचा नेता अशी आहे. बंडू पाटलांनी रायगड जिल्हा परिषदेचे जे काय अर्थ आणि बांधकाम सभापती पद आहे ते यशस्वीरित्या सांभाळलं होतं. त्यांची ओळखच त्या निमित्ताने जिल्हा भरात आहे आणि जिल्ह्याला बंडू पाटील हे नाव काय नवीन निश्चितपणे नाही, त्या काळच्या फळीतलं एक नेतृत्व म्हणून त्यांची ओळख निश्चितपणे आहे. खरं तर एकोणीसशे नव्याण्णवला राष्ट्रवादी पक्षाची जेव्हा स्थापना झाली त्यावेळेस बंडू पाटील आपल्या सहकाऱ्यांसह शरद पवारांच्या त्यावेळच्या राष्ट्रवादीत गेले होते. म्हणजे काँग्रेसमध्ये ते काँग्रेसमध्ये असताना त्यांनी काँग्रेसची साथ सोडून ते पवारांच्या सोबतीला गेले. त्यानंतर खूप कालावधीने सध्याचे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे असतील किंवा कर्जतचे माजी आमदार सुरेश लाड असतील, हे खूप कालांतराने राष्ट्रवादीत जॉईन झाले. या मतदारसंघाची जी विधानसभेची उमेदवारी आहे, म्हणजे कर्जत मतदारसंघाची एकोणीसशे नव्याण्णवला विधानसभेची उमेदवारी राष्ट्रवादीकडून पुंडलिक पाटील यांनाच मिळेल अशा प्रकारच्या चर्चा त्यावेळेस होत्या. त्यावेळी प्रदेशाध्यक्ष असलेले छगन भुजबळ यांच्या घरी ज्या बैठका झाल्या होत्या त्यामध्ये जवळजवळ बंडू पाटलांचं नाव निश्चित झालं होतं. परंतु नंतरच्या काळात सुनील तटकरे यांनी, त्यावेळी सुनील तटकरे माणगावचे आमदार होते, त्यांनी शरद पवारांच्या सोबत जायचा निर्णय घेतला आणि मी येईन, मला तर इथली माणगावची विधानसभेची उमेदवारी तुम्ही देणारच आहात, परंतु कर्जतची उमेदवारी माझा सहकारी सुरेश लाड यांना दिली तरच मी प्रवेश करतो, अशा अटीवर सुनील तटकरे यांनी राष्ट्रवादीत जाण्याचा निर्णय घेतला होता. त्यावेळेस सुरेश लाड कर्जतचे माजी सभापती होते कर्जत पंचायत समितीचे आणि त्यामुळे एक वजनदार नेता जेव्हा आपल्याकडे येतोय अशा नेत्याला जर का आपल्याला घ्यायचं असेल तर त्यांनी काही गोष्टी आपल्याला सांगितल्या असेल तर त्या ऐकल्या पाहिजेत आणि त्याला फॉलो केला पाहिजे असा विचार करून राष्ट्रवादीने त्यावेळेस बंडू पाटील यांची उमेदवारी कट करून सुरेश लाड यांना त्यावेळेस उमेदवारी दिली होती. बंडू पाटील त्यावेळेस प्रचंड नाराज झाले होते. अगदी विखारी अशी टीका त्यावेळेस त्यांनी त्यावेळेचे प्रदेशाध्यक्ष छगन भुजबळ यांच्यावर केली होती आणि ते बाजूला पडले, बाहेर निघाले. परंतु एकोणीसशे नव्याण्णवची जी काही विधानसभेची निवडणूक झाली होती त्या निवडणुकीमध्ये रामशेठ ठाकूर शेतकरी कामगार पक्षाकडून उभे होते आणि सुरेश लाड राष्ट्रवादीकडून उभे होते. खरं तर घड्याळ हे चिन्ह त्यावेळेस नवीन होतं. अगदी दहा जून एकोणीसशे नव्याण्णवला राष्ट्रवादीची स्थापना झाली आणि महिनाभराच्या कालावधीत निवडणुका जाहीर झाल्या होत्या, त्यामुळं चिन्ह नवीन होतं. परंतु रामशेठ ठाकूर आणि सुरेश लाड एकत्ररित्या म्हणजे लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक त्यावेळेस एकत्र झाली होती आणि दोन नेते एकत्र असल्यामुळे सुरेश लाड यावेळेस सुरेश लाड एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत पहिल्यांदा विधानसभेत पोहोचले. खरं तर जर चित्र तसं नसतं, म्हणजे सुरेश लाडांची जर का एंट्री झाली नसती तर बंधू पाटील त्यावेळेस आमदार झाले असते. परंतु काही गोष्टी नशिबात असतात, काही गोष्टी नशिबात नसतात. त्यामुळे बंधू पाटील यांच्या नशिबात कदाचित विधानसभेत जाणं नसावं आणि ते सुरेश लाडांच्या नशिबात असावं. त्यामुळे सुरेश लाड आमदार झाल्याने बंधू पाटील यांना काही आमदार होता आलं नाही. मधल्या काळात सुरेश लाड जिथं असतील त्याच्या विरोधातच सतत बंधू पाटील असल्याचं आपण पाहिलंय. दो दोन्ही नेते कधी एकत्र आलेत म्हणजे राजकीयदृष्ट्या असं कधीही चित्र कर्जत मतदारसंघानं पाहिलेलं नाहीये. मधल्या काळात ज्यावेळेस महेंद्र थोरवे यांचा उदय झाला, महेंद्र थोरवे यांनी दोन हजार चौदाची निवडणूक लढवली, त्यांना शिवसेनेनं तिकीट नाकारलं होतं, ते शेकापक्षाच्या तिकिटावर लढले, त्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. पुन्हा ते शिवसेनेत गेले, एकोणीसची निवडणूक त्यांनी लढवली, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांनी सुरेश लाडांचा पराभव केला आणि ते शिवसेनेच्या तिकिटावरती विधानसभेत आमदार म्हणून पोहोचले. त्यानंतरच्या काळात बंधू पाटील किंवा एकोणीसची निवडणूक सुद्धा असेल, बंधू पाटील सातत्याने महेंद्र थोरवे यांच्या संपर्कात होते. त्यांनी अगदी मन तन धन जे काय त्यांची जी काय ताकद आहे ती वापरून महेंद्र थोरवे यांना मदत करण्याचा प्रयत्न केला होता. वेगवेगळ्या पद्धतीची भाषणं, कारण बंधू पाटील अत्यंत उत्तम असे वक्ते आहेत, तोच गुण अर्थात पंकज पाटील यांच्या सुद्धा आहे. परंतु बंधू पाटलांची एक बोलण्याची वेगळ्या पद्धतीची ते मांडणी करतात, वेगळ्या पद्धतीने बोलतात. ते जेव्हा बोलायला उभे राहतात तेव्हा त्यांना ऐकत राहावं असं निश्चितपणे वाटतं. अशा बंधू पाटलांनी त्यांचा प्रचार केला होता त्यावेळेस महेंद्र थोरवे आणि महेंद्र थोरवे एकोणीसला आमदार झाले. आता चोवीसच्या निवडणुकीत सुद्धा ते आमदार झाले. चोवीसच्या निवडणुकीच्या दरम्यान बंधू पाटलांपेक्षा काकणभर सरस म्हणजे एक पाऊल पुढं पंकज पाटील यांनी त्यांच्यासाठी काम केल्याचं चित्र सर्वत्र पाहायला मिळत होतं. म्हणजे अगदी जवळचं म्हणजे शिवसेनेतल्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतील, घडामोडी असतील, त्या पंकज पाटील यांना माहिती असतील की काय, अशा पद्धतीचं चित्र या मतदारसंघात पाहायला मिळत होतं. इतकी घट्ट असलेली वीण तुटते आणि बंधू पाटलांच्या सोबत पंकज पाटील राष्ट्रवादीत येत आहेत, ही खरं तर खूप मोठी गोष्ट आहे. याच्यामागे अनेक कारणं असतील. महेंद्र थोरवेंचं काय चुकलं किंवा पंकज पाटील बंधू पाटलांना नक्की काय खटकलं या खोलात जाण्यापेक्षा एक जवळचा सहकारी आमदारांना सोडून जातो ही खूप मोठी आणि विचार करायला लावणारी खरं तर गोष्ट आहे. कारण सुधाकर घारेंच्या विरोधात अगदी टोकाचा संघर्ष करत म्हणजे <clears throat> बंधू पाटील आणि पंकज पाटील ज्या ग्रामपंचायतीमधून येतात त्याच ग्रामपंचायतीचं नेतृत्व किंवा त्याच ग्रामपंचायतीत सुधाकर घारे सुद्धा राहतात. दोघांचीही एकच ग्रामपंचायत आहे. सुधाकर घारेंच्या पत्नी आणि पंकज पाटील यांच्या पत्नी चा ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या थेट निवडणुकीत सामना झाला होता. अर्थात सुधाकर घारे यांची ताकद असल्यामुळे नमिता घारे त्यावेळी सरपंच झाले होते आणि पंकज पाटील यांच्या पत्नीला पराभव पाहावा लागला होता. इतका टोकाचा संघर्ष असताना दोन टोकं एकत्र येत आहेत, परंतु जिथं प्रेम, जिव्हाळा किंवा घट्ट अशी मैत्री, भावासारखं नातं असलेलं दूर जात आहे, हीच गोष्ट खरं तर खूप मोठी आणि कर्जतच्या राजकारणाला कलाटणी देणारी आहे, अशी चर्चा सध्या मतदारसंघात सुरू आहे. गुरुवारी म्हणजे उद्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे कर्जतमध्ये येत आहेत. रॉयल गार्डनमध्ये सकाळी एक कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमात बंडू पाटील आणि पंकज पाटील आपल्या सहकाऱ्यांसह राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. खरं तर वेगळ्या पद्धतीची एक माहिती आणखी समोर येते की कर्जतमधले आणखी काही बडे नेते ज्यांच्या भोवती कर्जतचं राजकारण फिरतं असे काही बडे नेते सुद्धा वेगवेगळ्या पक्षातनं राष्ट्रवादीत प्रवेश करतील अशी चर्चा, अशी शक्यता वर्तवली जाते. खोपोली नगरपालिकेची निवडणूक होते. खोपोलीतूनही अनेक माजी नगरसेवक उद्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याचं बोललं जाते. खरं तर कर्जतचं राजकारण हे लाड, थोरवे, घारे, भोईर अशा काही ठराविक कुटुंबाच्या भोवतीच फिरताना दिसत होतं. आता नितीन सावंत यांचा नव्याने त्या आपल्याला ॲड करावे लागतील, परंतु ह्या ठराविक कुटुंबाच्या भोवतीच राजकारण फिरताना दिसत होतं. आता सुद्धा घारे थोरवे असा संघर्ष, राजकीय जो काही संघर्ष तो आपल्याला पाहायला मिळतो आणि त्या संघर्षात सुधाकर घारे कुठेतरी वरचढ होताना निश्चितपणे दिसत आहेत. विधानसभेला पराभूत झाल्यानंतर सुधाकर घारे शांत राहिले नव्हते. ज्या पद म्हणजे पराभूत झाल्याच्या दुसऱ्या दिवसापासून ते बाहेर पडले आणि दुप्पट ताकद लावून दुप्पट वेगाने ते काम करताना आपल्याला दिसत आहेत. आता ते सध्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आहेत, कर्जत मतदारसंघाचे नेते आहेत. भविष्यातली एकोणतीसची विधानसभेची निवडणूक ते निश्चितपणे लढतील, परंतु ते ज्या पद्धतीने काम करतात म्हणजे ज्यांनी आपल्या विरोधात काम केलंय त्या विरोधकांना सोबत घेऊन पक्ष कसा वाढेल, भविष्याच्या दृष्टीने कशी वाटचाल चांगली करता येईल किंवा भविष्यातला प्रवास कसा सुकर होईल यासाठी सुधाकर घारे प्रयत्न करताना दिसतात आणि ही बाब खूप कौतुकास्पद आहे. कारण जनरली विरोधात असलेल्या माणसाला इतक्या लवकर, कारण विधानसभेची निवडणूक झालेली जो काय काळा कालावधी आहे तो अगदी कमी एकच वर्षाचा आहे. एक वर्ष इतकं सगळं टोकाचा संघर्ष, इतकी कटुता विसरून एखाद्याला आपल्यासोबत घेणं हा मनाचा मोठेपणा जो काय सुधाकर घारे यांच्याकडून दाखवला जातोय ते ती खरं तर खूप मोठी आणि कौतुकास्पद अशी गोष्ट आहे. त्यामुळे भविष्यात ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्यात, कारण आता नगरपालिकेचं बिगुल वाजले, नगरपालिकेची निवडणूक होतीये, जिल्हा परिषदेच्या निवडणुका काही दिवसात जाहीर होतील, त्याचीही आचारसंहिता लवकरच लागेल. या निवडणुकांमध्ये ही जी काही मोठ सुधाकर घारे यांच्याकडनं बांधली जाते त्याचा निश्चितपणे फायदा राष्ट्रवादीला होईलच. परंतु जे राष्ट्रवादीचे खासदार असलेले प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आहेत, तर त्यांचं सुद्धा कर्जत मतदारसंघावर विशेष असं लक्ष आहे, त्यांचं विशेष असं प्रेम आहे आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की कर्जत मतदारसंघावर मी व्यक्तिगतरित्या येणार आहे, व्यक्तिगतरित्या प्रचार करणार आहे, व्यक्तिगतरित्या माझ्या सगळ्या गोष्टी वापरणार आहे. त्यामुळे ज्या काही आता निवडणुका होतील त्या शिंदे गटाला इतक्या सोप्या नसतील हे मात्र निश्चित, कारण तटकरेंची एक ताकद आहे, त्यांचं राजकीय वजन किंवा इतक्या वर्षाचा अनुभव ते पणाला लावणार आहेत. त्यामुळे भविष्यात कर्जत मतदारसंघातलं चित्र वेगळं झालेलं आपल्याला पाहायला निश्चितपणे मिळणार आहे. निवडणुका होत आहेत, निवडणुकात लोक आपापल्या पद्धतीने उमेदवार निवडतीलच. शेवटी लोकशाही एक, कोणाला मतदान करायचं, काय करायचं याचे सर्व अधिकार लोकशाहीने घटनेने मतदाराला दिलेले आहेत. मतदार योग्य तो उमेदवार आपला निवडतीलच, परंतु तुर्तास सुधाकर घारे ज्या पद्धतीने काम करतायत ती बाब मात्र निश्चितपणे कौतुकास्पद अशीच आहे.